नमस्कार. आता सायलीला भागवत एकादशीचा उपवास असतो आणि त्याचा नैवेद्य बनवायचा असतो. आता प्रियाने सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं की सायलीने उपवास मोडला आहे, पण सायली ते खोडून काढते आणि प्रियाला तोंडावर आपटते. म्हणून प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, आता मी तुला सोडणार नाही, तू आता नैवेद्य कसा बनवते ना मी तेच बघते. आणि सायली आता रूममध्ये बसलेली असते आणि ती आता नैवेद्य करायला जाणार असते. प्रिया आता तिच्या बाहेरच रूमबाहेर उभी असते आणि बघत असते ती काय करते. आता प्रिया ही बघत असते आणि सायली तेवढ्यात बाथरूममध्ये जाते. आता सायली बाथरूममध्ये गेल्याबरोबर प्रिया आत शिरते आणि बाहेरून बाथरूमचा दरवाजाला कडी लावून घेते आणि लगेच तिथून निघून जाते. आता सायली बाहेर येते आणि वाजवत असते तर दरवाजा बाहेरून लॉक आहे, कोणीतरी कडी लावली आहे. सायली विचारते, कोणी आहे का, आहे का कोणी? पण कोणी तिथे नसतं आणि कोणाला ऐकू येत नाही, कारण बेडरूमचा दरवाजासुद्धा लावलेला असतो. सायली म्हणते, कोणी केलं असेल हे, मुद्दाम कोणी मला इथे कोंडून ठेवलं बाथरूममध्ये? हे प्रियाचंच काम असणार, हे प्रियानेच केलं असणार. तर आता इथे पूर्णाजी म्हणतात, कल्पना अजून नैवेद्याला सुरुवात झालेली नाही, सुरुवात का केली नाही अजून? तेव्हा विमल म्हणते, हां आता करणारच आहोत पूर्णाई. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं किती वेळ झाला, उशीर होईल ना मग, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तेव्हा विमल म्हणते, नाही सायलीताई येत आहेत ना, त्या म्हणाल्या मी येते, आपण दोघींनी मिळून करूया पटापट, पण अजून कशा आला नाही तेच कळत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, तिला यायचं नसेल, ती उपवास पण तिने मोडला, माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही, आता तिला नैवेद्य बनवायचं नसेल म्हणून मुद्दाम रूममध्ये बसून राहिली असेल, तिला काहीच करायचं नसेल, नाटकं करत असेल ती सगळी. तेव्हा आता पूर्णा आजी म्हणतात, तन्वी सायली असं करणार नाही, कारण तिला जेवण करायला आवडतं, तिला खूप त्याची आवड आहे, ती असं करूच शकत नाही. विमल म्हणते, मी बघून येते हां, अजून सायलीताई कशा आला नाहीत. तेव्हा प्रिया म्हणते, कशाला, तिला यायचं असतं तर ती आली असती, तू काही बघायला जाऊ नकोस. तेव्हा विमल म्हणते, नाही नाही, भरपूरच उशीर झाला आहे. आणि विमल बघायला येते आणि दार उघडते आणि हाका मारते, सायलीताई सायलीताई. तेव्हा सायली बाथरूमचा दरवाजा वाजवते आणि म्हणते, विमलताई मी इथे आहे बाथरूममध्ये, दरवाजा उघडा ना. आता विमल बाथरूमचा दरवाजा उघडते आणि म्हणते, सायलीताई तुम्ही आत कशा, बाथरूमची बाहेरून कडी कोणी लावली होती? सायली म्हणते, अजून कोण लावणार, प्रिया मुद्दाम मला कोंडून ठेवला नसेल, मी नैवेद्य बनवू नये ना म्हणून. चला पटकन, उशीर झाला, आपण नैवेद्य बनवूया. आणि विमल सायलीला घेऊन येते. तेव्हा प्रिया म्हणते, काय गं तुला यायचं नव्हतं काय नैवेद्य बनवायला, किती वेळ काढलास, पूर्ण आजी सारख्या विचारतायत. तेव्हा सायली म्हणते, प्रिया खोटं बोलू नकोस, तू मला बाथरूममध्ये कोंडून ठेवलंस, मी नैवेद्य बनवू नये म्हणून तू बाथरूममध्ये मला कोंडून ठेवलंस, अगं लाज नाही वाटली तुला असं वागताना? आता पूर्णा आजीला ते ऐकून धक्का बसतो. पूर्णा आजी म्हणतात, काय तन्वी तू तिला कोंडून ठेवलंस बाथरूममध्ये, अगं लाज नाही वाटली तुला असं वागताना, असं कसं वागू शकतेस तू, ती नैवेद्य बनवणार होती, आता बघ किती उशीर झाला आहे. आता सायली, तू बनवायचा नाही नैवेद्य, सगळा नैवेद्य ही प्रिया बनवणार आणि विमल तू सुद्धा अजिबात मदत करायची नाहीस. आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया जोरात ओरडते, काय मी? तेव्हा पूर्णाआजी म्हणतात हो, आता सगळा नैवेद्य तूच बनवायचास. आता प्रियाच्या चांगलंच अंगाशी आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.